बातमी अमरावतीच्या राजकारणाची आहे. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि भाजपचे राजेश वानखडे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाचा सामना रंगलाय. ठाकूर यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केल्याचा आरोप करण्यात आलेला होता. तर सरकारी पैसा सरकारी जमीन घेतली असेल तर सिद्ध करून दाखवा, नाहीतर तुमच्या तोंडाला कुलूप लावा, असा पलटवार यशोमती ठाकूर यांनी केलेला आहे.
कोणता उद्योग यशोमती ठाकूरांनी आणला? एका उद्योग उद्योगाचं नाव सांगायचं. देवेंद्रजींनी उद्योग आणले, त्यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं. एकही उद्योग आणले. उद्योग त्यांनी काढला होता ना, डेअरी काढली होती, स्वतःच्या जवायला घेऊन सबसिडी खाऊन मोकळी झाली. हा काय विकास आहे काय? कोणता उद्योग हे केलं? तरुणासाठी काय केलं? शे नवीन पोरासाठी जे स्पर्धा परीक्षाला बसतात बिचारे, एखादं सेंटर तरी उघडलं का? काही केल्या सुविधा, सुख सुखसुविधा त्याच्यासाठी?
तर तुमचं रेकग्निशन पण आमच्यामुळे होतं आहे. चला, तुमच्या नशिबात होतं, तुम्हाला ते भेटलं. पण त्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट ते जे बोललेले आहेत ते आहे यशोधरा दूध डेअरीबद्दल. यशोधरा दूध डेअरी बद्दल ते चुकीचं बोललेले आहेत. ती डेअरी म्हणे सबसिडी खाल्ली आणि ती बंद वगैरे केली असं तसं. आता सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री तुमचा होणार आहे. जर समजा मी यशोधरा डेअरीमध्ये पैसे खाल्लेले आहेत तर ते तुम्हाला प्रूफ करून दाखवावं लागेल. आणि समजा नाही प्रूफ करून दाखवलं तर मी बऱ्याचशा गोष्टी प्रूफ करेल. हे एक वॉर्निंग आहे. सरकार तुमचं, आमदार तुम्ही, मुख्यमंत्री तुमचा, अजून सगळं प्रधानमंत्री तुमचे. यशोमतीनी जर सरकारी जमीन कुठे घेतलेली असेल किंवा सरकारी पैसा कुठे वापरलेला असेल तर ते सिद्ध करून दाखवावे कॉन्ट्रॅक्टर साहेब.